आकाशवाणी MUMBAI. दर्शना जोगदनकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याचा प्रचार शिगेला. राज्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या आज 3 सभा. संविधान आणि आरक्षणाला धक्का लागू देणार नाही अशी सोलापूरच्या सभेत मोदी यांची ग्वाही. सरकार हुकुमशाहीच्या दिशेनं चाललं असल्याची शरद पवार यांची टीका. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी उमेदवारी मागं घेण्याची मुदत संपली. सहाव्या टप्प्यासाठीची अधिसूचना जारी. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये 941 अंकांची वाढ. आणि पुढचे 5 दिवस तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि पुडुचेरीमध्ये उष्णतेची लाट कायम, तर पुढचे 2 दिवस ओदिशा आणि बिहारमध्ये उष्णतेची तीव्र लाट राहण्याची शक्यता. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याचा प्रचार शिगेला पोचला आहे. सर्वच पक्षांचे महत्त्वाचे नेते आपापल्या उमेदवारांसाठी झंझावाती प्रचार दौरे करत आहेत. भाजपाचे ज्येष्ठ नेते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज सोलापूर, सातारा आणि पुण्यात प्रचारसभा घेतल्या. संविधान आणि आरक्षण काढून घेण्याचा अपप्रचार CONGRESS करत असून संविधान आणि आरक्षणाला धक्का लागू देणार नाही असं प्रतिपादन त्यांनी सोलापूरमध्ये केलं. मागासवर्गीय तसंच दलित आणि ओबीसींना CONGRESSनं विकासापासून दूर ठेवल्याची टीका त्यांनी केली. इंडिया आघाडीत नेतृत्वाबाबत भांडण सुरू असून CONGRESSकडे कोणतंही ध्येय नसल्याचं ते म्हणाले. देशातल्या गरीब मुलांना डॉक्टर आणि इंजिनियर बनवायचं आहे, त्यासाठी आता वैद्यकीय आणि अभियांत्रिकी शिक्षण मराठीतून देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. सरकारनं ओबीसी वर्गाला संविधानिक दर्जा दिला असून त्यांच्या उन्नतीचे निर्णय घेतले असल्याचं ते म्हणाले. सातारा मतदारसंघात कराड इथं मोदी यांनी सभा घेतली. एनडीए सरकारनं जनतेशी संपर्क साधण्यासाठी आणि सरकारच्या कल्याणकारी विविध योजनांचा अभिप्राय मिळवण्यासाठी समाजमाध्यमांसारख्या तंत्रज्ञानाचा वापर केला असल्याचं ते म्हणाले. आरक्षणाच्या नावावर खोटं बोलून विरोधक जनतेला फसवत असून त्यासाठी ते समाजमाध्यमांवर खोटे व्हिडिओ पसरवत असल्याची टीका त्यांनी केली. आजच्या भारत युवकांच्या नवोन्मेष आणि उद्यमशीलतेच्या जोरावर पुढं जात आहे असं मोदी यांनी पुण्यातल्या सभेत सांगितलं. आपल्या सरकारनं संशोधनाला प्रोत्साहन दिलं, कालबाह्य कायदे रद्द केले आणि तरुणांना विविध क्षेत्र खुली केली, त्यामुळे आज भारत जगात चमकत आहे. जगात सर्वाधिक पेटंट्स भारतातल्या युवकांकडे आहे असं ते म्हणाले. 70 वर्षांवरच्या सर्व नागरिकांचा औषधोपचाराचा खर्च उचलण्याची ग्वाही मोदी यांनी या सभेत दिली. 2014 पूर्वी महागाई आणि भ्रष्टाचाराचा दुहेरी बोजा जनतेला उचलावा लागत होता. आम्ही दोन्हीवर नियंत्रण आणले आणि करदात्यांचे 2.5 लाख रुपये वाचवले असं मोदी म्हणाले. ते उद्या माळशिरस, धाराशिव आणि लातूर इथं प्रचारसभा घेणार आहेत.
सरकार हुकुमशाहीच्या दिशेनं चाललं असून त्याला आत्ताच आवर घालण्याची, लोकशाहीच्या भवितव्यासाठी लढा देण्याची गरज आहे, असं राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी म्हटलं आहे. ते बारामती लोकसभा मतदारसंघात सासवड इथं महाविकास आघाडीच्या मेळाव्यात बोलत होते. 2 वर्षांपासून नगरपालिका, जिल्हा परिषदा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नाहीत. त्यामुळे येत्या काळात सरकार विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका होऊ देईल का याबद्दल शंका वाटते, असं ते म्हणाले. आत्ताची लोकसभा निवडणूक ही केवळ निवडणूक नसून दोन विचारसरणींमधली लढाई असल्याचं CONGRESS चे माजी राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी यांनी म्हटलं आहे. ते आज छत्तीसगडमधील बिलासपूर शहरात झालेल्या जाहीर सभेला संबोधित करताना बोलत होते. भाजपाला गरिबांच्या हक्कांचे रक्षण करणाऱ्या संविधानाला बदलायचे आहे. तसंच हे सरकार केवळ निवडक उद्योगपतींच्या हिताचं रक्षण करत असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी आज बिहारमध्ये बेगुसराय इथं प्रचारसभेत बोलताना भारताला मजबूत नेतृत्वाची गरज असल्याचं सांगितलं. राम मंदिर, 370 कलम रद्द करणं आणि ट्रिपल तलाक अशा निर्णयांची मजबूत नेतृत्व देशाला स्थैर्य देऊ शकतं हे दाखवून दिलं, असं ते म्हणाले. CONGRESS चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी कर्नाटकात यादगीर जिल्ह्यातल्या गुरुमितकल इथं प्रचारसभेला संबोधित केलं. देशातली वाढती महागाई आणि बेरोजगारीचा मुद्दा त्यांनी यावेळी उपस्थित केला. CONGRESS पक्ष गरिबांच्या हिताचा विचार करत असून इंडिया आघाडी केंद्रात आली तर प्रत्येक कुटुंबातल्या महिलांना 1 लाख रुपये दिले जातील, असं त्यांनी म्हटलं. श्रोते हो, लोकनिर्णय MAHARASHTRA चा या कार्यक्रमात उद्याच्या भागात आपण जालना लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी 7:15 ते 7:30 वाजेपर्यंत आकाशवाणी MUMBAI च्या अस्मिता वाहिनीवर आणि समाजमाध्यमांवर हा कार्यक्रम ऐकता येईल. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातल्या उमेदवारी मागे घेण्याची मुदत आज संपली. या टप्प्यात देशभरातल्या 96 मतदारसंघांचा समावेश असून येत्या 13 मे रोजी तिथे मतदान होणार आहे. MAHARASHTRAत 11 ठिकाणी मतदान होणार असून त्यात नंदुरबार, जळगाव, रावेर, बीड, जालना, औरंगाबाद, पुणे, मावळ, शिरूर, अहमदनगर आणि शिर्डी यांचा समावेश आहे. निवडणूक आयोगानं लोकसभा निवडणूक 2024च्या सहाव्या टप्प्याची अधिसूचना जारी केली आहे. या टप्प्यात 6 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या लोकसभेच्या 57 जागांसाठी मतदान होणार आहे. त्यामध्ये राजधानी दिल्लीतल्या सर्व 7 जागांचा समावेश आहे. हरियाणात 10, उत्तर प्रदेशात 14, बिहार आणि पश्चिम बंगालमध्ये प्रत्येकी 8, ओदिशात 7 आणि झारखंडमध्ये 6 जागांसाठी मतदान होईल. या टप्प्यात उमेदवारी अर्ज भरण्यासाठी 6 मे पर्यंत मुदत आहे. 7 मे रोजी अर्जांची छाननी होईल, तर 9 मे पर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येऊ शकतील. 25 मे रोजी मतदान होईल.
जागतिक बाजारातले सकारात्मक कल लक्षात घेऊन देशातल्या शेअर बाजारांमध्ये गुंतवणूकदारांनी आज समभागांची जोरदार खरेदी केली. त्यामुळे शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 941 अंकांची वाढ झाली आणि 74,671 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 223 अंकांची वाढ नोंदवत 22,643 अंकांवर बंद झाला. बँकिंग आणि वित्तीय सेवा क्षेत्रातले समभाग आज तेजीत राहिले. पुढच्या 5 दिवसांमध्ये दक्षिण भारतातल्या तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि पुद्दुचेरीमध्ये उष्णतेची लाट कायम राहण्याचा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवला आहे. तर पुढचे 2 दिवस पश्चिम बंगाल, सिक्कीम आणि गुजरातमध्ये हीच परिस्थिती कायम राहणार असून ओदिशा आणि बिहारमध्ये उष्णतेची लाट तीव्र स्थितीत राहण्याचा अंदाज वर्तवला आहे. आसाम, त्रिपुरा, गुजरात, तामिळनाडू, पुद्दुचेरी, गोवा, केरळ आणि कर्नाटकमध्ये 3 मेपर्यंत उष्ण आणि दमट हवामान राहणार आहे. अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, नागालँड, मणिपूर, मिझोराम आणि त्रिपुरामध्ये येत्या 5 दिवसांमध्ये पाऊस, गारांचा पाऊस आणि विजांच्या कडकडाटासह वादळी वारे वाहतील. तर पंजाबमध्ये उद्या पाऊस, विजांचा कडकडाट, सोसाट्याचा वारा आणि धुळीच्या वादळाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तर दक्षिण भारतात हलका ते मध्यम पाऊस पडेल. विद्यापीठ अनुदान आयोगानं UGC net परीक्षा 2 दिवस पुढे ढकलली आहे. ही परीक्षा येत्या 16 जून रोजी होणार होती. मात्र उमेदवारांच्या मागणीनंतर ती येत्या 18 जूनला घेण्यात येणार आहे. भारतीय महाविद्यालयं आणि विद्यापीठांमध्ये सहयोगी प्राध्यापक पद आणि कनिष्ठ संशोधन पाठ्यवृत्तीसाठी ही पात्रता चाचणी दरवर्षी घेतली जाते. लोकसभा निवडणुकीच्या 5व्या टप्प्यासाठी MAHARASHTRAत आज अनेक महत्त्वाच्या उमेदवारांनी शक्तीप्रदर्शन करत नामनिर्देशन पत्र दाखल केली. या टप्प्यात राज्यातल्या धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि MUMBAIतल्या 6 मतदारसंघांचा समावेश असून 3 मेपर्यंत उमेदवारी अर्ज भरता येणार आहेत. महाविकास आघाडीकडून दक्षिण MUMBAI लोकसभा मतदारसंघातून अरविंद सावंत, दक्षिण मध्य MUMBAI लोकसभा मतदारसंघातून अनिल देसाई, तसंच ठाणे लोकसभा मतदारसंघातून राजन विचारे, दिंडोरीतून भास्कर भगरे आणि नाशिकमधून राजाभाऊ वाजे यांनी आज अर्ज दाखल केले. महायुतीकडून दक्षिण मध्य MUMBAIतून राहुल शेवाळे, धुळे लोकसभा मतदारसंघातून डॉ. सुभाष भामरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. तसंच ठाण्यातून ओबीसी जनमोर्चाचे मल्लिकार्जुन सायबन्ना पुजारे आणि धुळ्यातून अपक्ष उमेदवार लहानू महादू साबळे यांनीही अर्ज दाखल केले. दरम्यान नाशिकमधून अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज यांनी आज पुन्हा शक्तीप्रदर्शन करत एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेकडून उमेदवारी अर्ज दाखल केला. नाशिकमधून महायुतीच्या उमेदवारांची घोषणा अद्याप झालेली नाही, त्यामुळे त्यांना पक्षाचा अधिकृत AB form 3 मेपर्यंत देण्याची मुदत जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी दिली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याचा प्रचार शिगेला. राज्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या आज 3 सभा. संविधान आणि आरक्षणाला धक्का लागू देणार नाही अशी सोलापूरच्या सभेत मोदी यांची ग्वाही.
सरकार हुकुमशाहीच्या दिशेनं चाललं असल्याची शरद पवार यांची टीका. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी उमेदवारी मागे घेण्याची मुदत संपली. सहाव्या टप्प्यासाठीची अधिसूचना जारी. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये 941 अंकांची वाढ. आणि पुढचे 5 दिवस तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि पुडुचेरीमध्ये उष्णतेची लाट कायम, तर पुढचे 2 दिवस ओदिशा आणि बिहारमध्ये उष्णतेची तीव्र लाट राहण्याची शक्यता. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.